नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्बीळ बातम्यांचे टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचंय म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल हो म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेल ची चवच लेणारे पाहुण एकदा या हॉटेल ची चवच लेणारे असल मांसाहारी प्रेमींच्या जीपेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोप्रायटर संतोष रमनाथ खानगे संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच या हॉटेलचा पत्ता नगरकल्यान होते पार्लर चौक त्यापळी ढोकेश्वर बच्चू कडो यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हादगाव येथे शेतकऱ्यांच्या वतीने उपोषण सुरू माझे आमदार बच्चू कडो यांचे शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती व इतर सतरा मागण्यांसाठी उपोषण सुरू असून त्यांना पाठिंबा म्हणून हदगाव येथे शेतकऱ्यांच्या वतीने तहसील हदगावच्या प्रांगणामध्ये उपोषण कर्जमुक्त होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असे उपोषण उपोषण आहे शेतकरी संघर्ष दुसरा दिवस काय नेमक्या उपोषण झाले आठ सहा दोन हजार पंचवीस पासून बचू भाऊ अन्न त्याग आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या आंदोलनाची हे शासन महाराष्ट्र शासन अशी तेवढी दखल घेत नाही म्हणून आम्ही हातगाव हिमायतनगर मध्ये ही हिमा चळवळ चालावी बचूभाऊ सपोर्ट म्हणून संघर्ष समितीच्या वतीने कालपासून आम्ही अन्न त्याग आंदोलन करत आहोत आमचं म्हणणं एकच आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी कालच्या विधानसभेमध्ये शेतकरी करून घोषणा केली होती सात बारा खोरा करू शेतकऱ्यांचा आणि त्या याच्यावर त्यांनी इलेक्शन लढवले होते शेतकऱ्यांनी त्यांना भरपूर प्रतिसाद दिला मतदान केलं परंतु आता शेतकऱ्यांचा त्यांना विसर पडला कर्जमाफीचा विसर पडला वाढती महागाई चार हजाराच्या वर नाही आणि चौ बाजूने शेतकरी याच्यामध्ये अडचणीत आहे त्यामुळे कर्जबाजारी झालेला शेतकरी कुठेतरी बाहेर निघावा या उदात येतून हसुभाऊ कडू यांचा अन्नत्याग उपोषण चालू आहे आणि त्यांच्या अन्नत्याग उपोषणाला आमचा पाठिंबा म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत हातगाव हिमायतनगर तालुका त्यांच्या सोबत आहे या हेतून आम्ही या एक म्हणून आम्ही बसलो आहोत पुढची भूमिका पुढची भूमिका आज उद्या जर त्याच्यावर पाऊल जर या शासनाने नाही उचलले तर सर्व शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि यांना पलती भोय कमी होईल म्हणून वेळीच महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची धग ओळखून बचूभाऊ यांना उपोषणापासून प्रावर्त करावं आणि मागण्या बचूभाऊच्या प्रमुख मागणी आहे कर्जमुक्त शेतकरी करा आणि इतर मागण्या ज्या काय आहेत त्या अनुषंगाने त्यांच्या सर्व मागण्याची पूर्तता करावी काल राजवाडिवास करायचे आमदार बाबुराव कदम यांचा वाढदिवस होता ते म्हणतात की शेतकरी अडचणीत असल्यामुळे मी वाढदिवस करणार नाही कसं पाहता येईल ने आता ते त्यांचा वैयक्तिक विषय आहे वाढदिवस साजरा करावा न करावा त्याच्याबद्दल आपण काय बोलावं परंतु त्यांनी जर सरकारमध्ये आहे तर त्यांनी तिथे जाऊन जर शेतकऱ्याची बाजू मांडली आणि संपूर्ण सातबारा बारा खोरा करून त्यांनी सुद्धा मतं मागितली आहेत त्यांनी त्या मुख्यमंत्री साहेबाकडे असतील डेप्टी सीएम असतील यांच्याकडचं घराणे मान्यता अधिक उचित होईल माझं एक प्रामाणिक मत आहे आदेश मंत्री भावनकुळे यांची बैठक झाली क्वेश्चन सुद्धा त्यांची भेट झाल्यानंतर मी सोशल ट्युअर प्रतिक्रिया बघितली की म्हणणं मनात ठोस निर्णय हो माघार नाही ठातुर मातूर यांनी काहीतरी एकर आश्वासन दे आले पण त्याच्यावर त्यांचं ठाम मत आहे की सोडायचं नाही आम्ही त्यांच्या सोबत आहोत तर आदित्य पवार म्हणतात की एक तारखेला कर्ज भरा त्यांनी निवडणूक पहिले बोलले होते की आम्ही कर्जमाफ करू आणि निवडून आल्यानंतर आम्ही असं बोलत नाही असं अजितदादाचं स्टेटमेंट होत पण ते चुकीचं आहे आणि त्याचा उद्रेक म्हणून आज शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरायची वेळ आली की त्यांनी यांनी भूमिका बदलली परंतु आम्ही त्यांना त्यांची भूमिका त्यांना त्याची आठवण करून देण्यासाठी की तुम्ही विसरला आहात शेतकऱ्यांना पण असं चालणार नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी करावं लागणार कारण काय महागाई प्रचंड वाढली शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला भाव नाही आज खताचे भाव बघा बियाण्याचे भाव बघा आज तीन हजार बत्तीसशे रुपयाला सोयाबीनची बॅग आहे आज अठराशे रुपयाला खताचं होत काय घ्यायचं काय पिकवायचं एकरी पाच क्विंटलच्या वर आवरेज येणार शेतकऱ्यांना कर्जबाजारी आत्महत्या करायची वेळ आली आज बोलता ये सांगता ये ना या परिस्थितीमध्ये आज शेतकरी आहे आदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल ला करा तसेच लाईक आणि शेअर करा